नमस्कार मित्रांनो, आणि नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता की आता आम्ही आमचं एवढं काम झालेलं आहे आणि जो बाहेरचा कलर आहे त्याला एकदा हात मारणार आहे एक कलर, कारण जरा तो जरा कमी वाटतोय. मी परत एकदा करणार आहे कलर आणि आता सुरू करतोय सर्व काम. तर चला बघा व्हिडिओमध्ये. तर आमचं मेन काम राहिलं आहे ते म्हणजे हे गार्डन आहेत जे खालीमध्ये दिसत आहेत बघा चौकोन, इथं एक आहे तिसरे आणि या मागच्या साईडने पूर्ण हे असं इकडे इथं गार्डन बनवणार आहे. तर गार्डनचं काय झालं आहे की काल आम्ही हे बघा काल त्याच्यामध्ये कडधान्य टाकलेलं आहे आणि आज त्याचं काय करणार, त्याच्यासाठी ट्रे बनवले आहेत, कारण या कॉलममध्ये ठेवण्यासाठी ट्रे बनवले आहेत आणि ट्रेच्यामध्ये प्लास्टिक घालणार आहे जेणेकरून ते पाणी खाली पडू नये. तर बघू शकता हे बघा हा ट्रे आहे, हा ट्रे आहे. तर ह्या ट्रेमध्ये प्लास्टिक टाकून हा असा ट्रे आहे, हे बघा हा तिथला ट्रे आहे, असा ट्रे बनवली आहे. तर ह्या ट्रेमध्ये प्लास्टिक घालून ते कडधान्य याच्यावर टाकणार आहे. आणि आता आज जास्तीत जास्त करून की जे कडधान्य लावणार आहे ना ते करणार आहे. दुसरं की हे बघा बघू शकता की आतमध्ये तुळस बनवली आहे, तुळशी वृंदावन, त्याला पण कलर करणार आहे. आणि असं भरपूर असं कलर काम थोडं बाकी राहिलं आहे ते पूर्ण करणार आहे. तर चला बघा व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो बघू शकता की आमचं जे ट्रे होते त्या ट्रेमध्ये हे केलं आहे आम्ही कोकोपीट आणि माती टाकून त्याच्यामध्ये कडधान्य टाकलेले आहे. समजलं का की त्याच्यामध्ये कडधान्य टाकून हे ट्रे तयार केलेले आहे, जेणेकरून आपण हे ट्रे डायरेक्ट नंतर उचलून हे बघा हे जे दिसतात ना हे जे कॉलम आहेत तसे हे कॉलम आहेत त्या कॉलमच्या आतमध्ये ठेवता येणार आहेत, त्यासाठी आम्ही ते ट्रे बनवलेले आहेत. आणि आता राहिले हा पॉईंट आणि तो पॉईंट, तिथं आम्ही डायरेक्टच टाकायचा प्रयत्न करणार नाही तर तिथं पण ट्रे बसवणार आहे. आणि दुसरं की आता इथून ह्या पाठीमागे पण हे करायचं आहे, गार्डन करायचं आहे, आज ते काम करणार आहे परत. तर चला बघा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो हे बघा हा ब्राऊन कलर आहे आणि इथं हा आतमध्ये ब्राऊन कलर मारणार आहे पूर्ण असं आतमध्ये. तर मित्रांनो जो मेन वाड्याच्या वरती गेटच्या जो मेन दरवाजा आहे त्याच्यावरचा वाडा आहे, आता त्याच्यात मी कलर काम केलं आहे, ते पूर्ण कलर झालेलं आहे. फक्त उद्या ते छप्पर बसवणार आहे का ते एक फायनल होऊन जाणार आहे. बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. उद्या आम्ही जो शनिवारवाड्याच्या आतमध्ये मेन वाडा बनवला आहे बघू शकता हा, त्याच्यामध्ये लाईट बसवणार आहे, तसेच तिकडे पण लाईट बसवणार आहे. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.